रिक्षा पासिंग करण्यास विलंब झाला तर प्रतिदिन पन्नास रुपये दंड आकारण्याला परिवहन विभागानं सुरुवात केली आहे. या निर्णयाला राज्यभरातून विरोध होतोय. पासिंग दंडाबाबत निर्णय होत नाही तोवर कारवाई थांबवावी या मागणीसाठी आम आदमी रिक्षा चालक संघटनेच्या वतीनं आरटीओ कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. रिक्षाचं पासिंग विहित मुदतीत झालं नाही तर प्रतिदिन पन्नास रुपये दंड आकारण्यास परिवहन विभागानं सुरुवात केली आहे. या निर्णयाच्या विरोधात आम आदमी रिक्षा संघटनेनं गुरुवार आणि शुक्रवारी परिवहन कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. शुक्रवारी पासिंग दंडाच्या निर्णयाविरोधात जोरदार निदर्शनं झाली. त्यानंतर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांची भेट घेऊन चर्चा केली. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर दंडासंबंधी निर्णय बदलणं शक्य नाही असं वरिष्ठ अधिकारी सांगतायत. मंत्रालयीन स्तरावरचा निर्णय आचारसंहितेनंतरच होऊ शकतो. त्यामुळं जोपर्यंत राज्य शासनाकडून निर्णयाचा फेरविचार होत नाही तोपर्यंत वाढीव दरानं विलंब शुल्क घेऊ नये अशी मागणी संदीप देसाई यांनी केली. याबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन रोहित काटकर यांनी दिलं. त्यामुळं ठिय्या आंदोलन स्थगित करण्यात आलं. यावेळी रिक्षा आघाडी शहर अध्यक्ष संजय नलवडे, राकेश गायकवाड, लाला बिर्जे, बाबुराव बाजारी, आनंदा चौगले, मंगेश मोहिते, सुभाष शेटे उपस्थित होते.